नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला केशवराज मंदिर दापोली येथील मुरुड येथील हे केशवराज मंदिर दाखवणार आहे. हे केशवराज मंदिर हे विष्णूचं मंदिर आहे. खूप प्राचीन असं हे मंदिर आहे. तर आपण पाहूया की हे मंदिर कसं आहे. तर चला माझ्यासोबत केशवराज मंदिर म्हणजे ह्या विष्णूचं दर्शन घेण्यासाठी. पावसाच्या आगमनाबरोबर भात शेतीची कामं सुरू होतात. भर पावसात ही कामं करावी लागतात. भात शेती केली जाते ते शेत फार सुंदर दिसतं. लावणीच्या वेळी भरपूर पाऊस आणि चिखल ही लागतो. घरातील मुलं आवर्जून जातात मजा करायला आणि चिखलात लोळायला सुद्धा. आमची काही गाडी खूप गमती आहे, ते मुलांना मुद्दाम चिखलात लोळवितात. मंदिराकडे जाताना आपण पाहू शकतो इकडे लंच पण आहे, लंच होम पण आहे. खूप छान असा हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे मंदिर आहे. आजूबाजूला तुम्ही पाहू शकता की नारळाच्या बागा आहेत, फणसाची झाडं आहेत, चिकूची झाडं आहेत. खूप छान अशी हे मंदिर आहे आणि ह्या पाऊस पण खूप पडतोय, तर आपण पाहू शकतो. चला मंडळी, आपण आता केशवराज मंदिराकडे जातेवेळी आपण वाटचाल, आजूबाजूचा हा परिसर बघा. हे अक्षरशः एक गाव आहे छान असं, एकदम पूर्ण जंगलामध्ये असं सामावून घेतलेलं आहे. खूप छान असा हा निसर्ग आपण पाहू शकतो. फणस पण आहे. मित्रांनो, जेव्हा आपण या केशवराज मंदिराकडे येऊ तेव्हा हा जुन्या या आपल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या पायऱ्या दिसत आहेत आपल्याकडे मंदिराकडे जाते ना, किंवा आता या 100-150 पायऱ्या आहेत. पण ह्यापूर्वी, ह्या अगोदर पहिला लाकडी असा हा ब्रिज होता, पण आता काय झालं आहे की आता भरपूर पावसामुळे तो ब्रिज खराब झाला आहे. तर आता सिमेंट कॉन्क्रीटचा हा ब्रिज केला आहे. तर आपण जाऊया, पाहूया. हा ब्रिज खूप जुना आहे, बाजूला वहाळ आहे, आपण वहाळ पण बघूया. या सुंदर असे हे Kokan पाहू शकता, आनंदही घेऊ शकता. खरंच या मंदिराकडे जाताना किंवा हा 10 मिनिटाचा हे आहे की मंदिराकडे आपण गाडी लावली तर आपण 10 मिनिटं आपण मंदिराकडे चालत जावं लागतं. सोबत माझे मित्रमंडळी आहेत, सोबत माझा बॉडीगार्ड आहे, कुत्रा माझा आचरेकर, हा माझा मित्र आचरेकर, पालकर आणि पुढे आहे तो ओमकार. खूप छान असं निसर्ग आणि ही नदी बघा तुम्ही पाहू शकता जाताना. खरंच जर कोकणामध्ये यायचं असेल तर खरंच आपली तीर्थस्थळं आणि मंदिरं इकडे खरंच दर्शन हे करा. मंदिराकडे जाताना ही वाट पहा, एकदम खूप खडकाळ अशी आहे आणि आजूबाजूला चहूबाजूला नारळाची आणि सुपारीच्या बागा आहेत. आणि हे श्री केशवराज मंदिराकडे जाताना ही वाट, सोबत माझा मित्र ओमकार. ओमकार हाय कर. नमस्कार मंडळी, आता आपण या 100-150 पायऱ्या चढल्यानंतर हे 1000 वर्ष असं जुनं मंदिर, विष्णूचं मंदिर, त्याच्या दर्शनासाठी आलो आहे. तर आपण खरंच ह्या विष्णूचं दर्शन घेऊया. तर चला माझ्यासोबत. 1000 वर्ष पूर्ण असं हे विष्णूचं मंदिर आहे. हा मंदिराचा गाभारा आपण पाहू शकतो. 1000 वर्ष पूर्ण असे हे मंदिर.
केशवराज मंदिरात आल्यावरती आपण पाहू शकतो की इथे गायमुखाचं हे मुख आहे. त्या मुखात ना पाणी येतं, जे आपण पाणी हे घरगुती व इतर कामासाठी आपण हे वापरू शकतो. नमस्कार मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल आणि हजारो वर्ष असं हे जुनं मंदिर तुम्हाला मी आज दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझ्या ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी पुन्हा एकदा भेटू.